एकटं राहणं ना खरंच खूप अवघड आहे. ते का ना पुढे तुम्हाला कळेलच, पण त्याआधी माझ्या दिवसाची सुरुवात खूप उशिरा झाली आहे. मस्त उशिरा उठले, स्वतःसाठी चहा बनवला आणि चहा मला असा घट्ट प्यावासा वाटत होता, म्हणजे घट्ट दुधाचा. सो मी तसाच चहा बनवला. चहा छान एन्जॉय केला. ऊन बऱ्याच दिवसानंतर पडलं होतं, त्यामुळे ते ऊन बघायला पण खूप छान वाटत होतं. सारखा पाऊसच चालू आहे, आता त्या पावसाचा सुद्धा कंटाळा आलाय. छान चहा एन्जॉय केला, थोडा वेळ मोबाईल बघितला, आंघोळ वगैरे केली, हेअर वॉशसुद्धा केला आज. आणि स्किन केअर करून सिंदूर लावते मी. हा सिंदूर मला खूप जास्त आवडतो, पावडर फॉर्ममध्ये आहे. अगोदर मी लिक्विड सिंदूर यूज करायचे, पण आता हा पावडर सिंदूर मी यूज करते, जो की माझ्या एका फ्रेंडने सजेस्ट केलेला मला. मला सिंदूर लावायला खरंच खूप आवडतं आणि छान पण दिसतं सिंदूर लावल्याच्या नंतर ना. तर आजचा दिवस माझा ना फक्त शॉर्टकट मारण्यामध्ये जाणार आहे, ते का ना तुम्हाला पुढे कळेलच. आता बघा, मी नाश्त्यासाठी ना मॅगी बनवली, ज्यामध्ये भरपूर असं पाणी आहे आणि मला अशी मॅगी खूप आवडते. एकटी असल्यामुळे मला स्वयंपाक करायला खूप कंटाळा येतो. चपाती, भाजी, पोहे वगैरे ह्या असल्या गोष्टी नको वाटतात मला. त्यामुळे नाश्त्यासाठी मॅगी बनवली. चार पाच महिन्यानंतर मी मॅगी खाते. आणि मग दिवस असाच गेला एडिटिंगमध्ये, व्हिडिओ बनवण्यामध्ये आणि मोबाईल बघण्यामध्ये. संध्याकाळच्या वेळी मी माझ्या जेवणासाठी हिरव्या मिरचीची खिचडी बनवली. मला चपाती भाजी, जसं मी तुम्हाला बोलले, एकटीला नको वाटतंय, कारण कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलंच असेल, आई आणि हे दोघे जण गावी गेलेत, मग मी एकटीच आहे आणि एकटीसाठी एवढं कुटाणा करायचं म्हटलं ना, मला खरंच खूप कंटाळा येतो. आणि मला वाटतं माझ्यासारखंच तुम्हा सगळ्यांना सुद्धा कंटाळा येत असेल. झालं असं, ते गेल्यापासून मला अजिबात करमत नाही आहे. माझी पहिल्यापासून इच्छा होती एकटं राहण्याची, ज्याची वेळ आत्ता आली आहे. सो मला आत्ता वाटतंय की नको एकटं राहायला. एकटं राहणं ना खरंच खूप अवघड काम आहे, जगातलं सगळ्यात मोठं अवघड काम. मला अजिबात करमत नाही आहे ते गेल्यापासून, खूप एकटं एकटं फील होतंय आणि आता याच्यानंतर मी कधीही एकटं राहणार नाहीये.